शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषिमित्र सुरज या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या शेतामध्ये कपाशी या पिकाची लागवड केली असेल आणि आपल्याला कपाशी या पिकावर पहिली फवारणी घ्यायची असेल तर कोणत्या प्रकारची फवारणी आपण इथे घेतली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी या पिकाची जी वाढ आहे किंवा आपली कपाशी पीक किती दिवसाची आता झालेली आहे, जसे की आज एक सत्तावीस अठ्ठावीस जून या दिवशी मी हा व्हिडिओ बनवतो आहे आणि आज पिकाची अवस्था काय आहे, जसं की आपण आपल्या कपाशीची लागवड आपण समथिंग एक जूनला झालेली आहे आणि आज आपली कपाशी एक सव्वीस सत्तावीस दिवसाची झालेली आहे आणि आपल्याला जवळपास पंचवीस ते तीस दिवसानंतर आपण फवारणी घेतो आहे. आजची कंडिशन काय आहे आणि पिकामध्ये कोणत्या प्रकारच्या किडी आहेत, त्या किडींचं योग्य व्यवस्थापन कोणत्या कीटकनाशकाद्वारे होईल, कोणतं कीटकनाशक आपण वापरलं पाहिजे, कोणतं कीटकनाशक मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचं आहे, हे जाणून घेणं आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे वापरत असताना आपल्याला कोणत्या प्रकारच्या किडी आहेत ज्या की आपल्या कपाशी पिकाला सुरुवातीला हे करत असतात, खराब करत असतात. तर पहिली गोष्ट जर बघायची म्हटलं, मावा, फुलकिडे, पांढरी माशी आणि तुडतुडे यासारख्या रस शोषण करणाऱ्या किडी आपल्या कपाशी या पिकाला अपायकारक ठरत असतात आणि या अपायकारक ठरलेल्या गोष्टी आपण नियंत्रित करण्यासाठी कोणती तरी एक रस शोषण करणाऱ्या किडी आपल्या नष्ट होण्यासाठी आपण इथं वेगवेगळ्या कंपन्यांचे कीटन कीटकनाशकं वापरत असतो. तर शेतकरी मित्रांनो, हे वापर करत असताना आपल्याला मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचं कीटकनाशक कोणतं आहे आणि आपल्याला पहिली फवारणी कशा प्रकारची स्वस्तात स्वस्त होईल, चांगल्या प्रकारचे रिझल्टसुद्धा येतील, ते महत्त्वाचं ठरत असतं. पहिली गोष्ट जर बघायची म्हटलं, आता विषय आपला पहिली फवारणी करत असताना फक्त स्वस्त आपले प्रोडक्ट असायला पाहिजे की फवारणी प्रॉपर झाली पाहिजे याच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं. आता महाराष्ट्रामध्ये जर बघायचं म्हटलं तर जास्तीत जास्त कपाशीचा पेरा थोडा कमी झालेला आहे, परंतु आता ज्या शेतकऱ्यांनी कपाशी लागवड केलेली आहे आणि त्या शेतकऱ्यांनी या किडींचं व्यवस्थापन करण्यासाठी कोणत्या प्रकारची आपलं कीटकनाशक वापरलं पाहिजे. आता सुरुवातीला बघायचं म्हटलं शेतकरी मित्रांनो, इमिडाक्लोरोपाइड सतरा पॉईंट आठ टक्के असलेलं हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं तुम्ही मॉलिक्युल्स वापरू शकता, जे की मार्केटमध्ये धानुका कंपनीचं मीडिया या नावाने आहे. दुसरं जर बघायचं म्हटलं, बायर कंपनीचं कॉन्फिडर या नावाने आहे. आता हे मॉलिक्युल्स वापर करत असताना आपल्याला दहा एम एल प्रतिपंप हे वापरायचं असतं पंधरा लिटरच्या पंपासाठी. शेतकरी मित्रांनो, जे मी प्रमाण सांगतोय त्या प्रमाणात जर आपण आपल्या पहिली फवारणी केली तर चांगल्या प्रकारचे रिझल्ट हे आपल्या कपाशी पिकावर येतील. यासोबत आपल्याला कोणत्या प्रकारचं अजून मॉलिक्युल्स वापरता येतील का किंवा कोणत्या प्रकारचं अजून कीटकनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहेत का, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सिजंटा कंपनीचं थायमिक्झॉम ऐकलेलं असेल, पंचवीस टक्के थायमिक्झॉम जो घटक आहे ह्या घटकाचं तुम्ही एक सिजंटा कंपनीचं वापरू शकता, ॲक्ट्रा नावाने आहे शेतकरी मित्रांनो, हे ॲक्ट्रासुद्धा तुम्ही वापरू शकता. या तिन्ही चारही कंपन्यांचं तुम्ही कंपनीचं एक बघायचं म्हटलं वैशिष्ट्य तर रिझल्ट खूप चांगले आहे. आणि आपल्या किडींचं जर बघायचं म्हटलं तीस दिवसानंतर जर आपल्या कपाशी पिकावर थोडी कीड जास्त दिसायला लागली तर तुम्ही बाहेरच्या जागी जे सुपर कॉन्फिडर नावाने येते, सुपर कॉन्फिडर तुम्ही वापरू शकता. जसं फक्त कॉन्फिडर आपण साधं वापरतो त्यासोबत तुम्ही सुपर कॉन्फिडर तुम्ही जाऊ शकता, नाहीतर काही जायची गरज नाही आहे जास्त कीड वगैरे नसली तर. यासोबत तुम्हाला एक विद्राव्य खत वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, विद्राव्य खत का, तर जेणेकरून आपण जे खतं वगैरे देतो, फर्टिगेशन करत असतो आणि ते खतं तीस दिवसानंतर एक नत्र, स्फुरद आणि पालाश या घटकाचे जे आपल्या कपाशी पिकामध्ये लगेच लागत नाही, तर एक व विद्राव्य खत आपल्याला वापरणं आवश्यक असतं. विद्राव्य खत वापर करत असताना आपल्याला तीन एकोणीसचा वापर इथं करायचा आहे. तीन एकोणीसचा वापर तुम्ही करू शकता. चांगल्या चांगल्या कंपन्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, कोणत्याही कंपनीचं तीन एकोणीस तुम्ही वापरू शकता. त्यावेळेस जर बघायचं म्हटलं यामध्ये आपलं कीटकनाशक झालं, विद्राव्य खत झालं, यासोबत आपल्याला टॉनिक वापरणे गरजेचं आहे का शेतकरी मित्रांनो, तर आपण टॉनिकसुद्धा घेऊ शकतो. कारण की आपल्या कपाशीची जी अवस्था आहे शेतकरी मित्रांनो, तीस दिवसाच्या नंतर आपण फवारणी करतोय किंवा तीस दिवसाची आपली कपाशी झालेली आहे. सुरुवातीला जर बघायचं म्हटलं पहिली फवारणी करत असताना शेतकरी खूप घाई करून टाकतो आणि घाईमध्ये कमी कम पंप वगैरे लागत असतात, तर मग शेतकरी घाई करतो आणि कोणतं पण कीटकनाशक किंवा मग कोणत्याही कॉम्बिनेशनसोबत वापरतो. तर शेतकरी मित्रांनो, टॉनिक जर आपण चांगल्या प्रकारचं चांगल्या कंपनीचं जर वापरलं तर आपल्या कपाशी पिकाच्या ज्या फळफांद्या आहेत, सब ब्रांचेस आपण त्याला म्हणतो, त्याच्या सब ब्रांचेस वगैरे चांगल्या प्रकारच्या निघतात आणि परिणामी उत्पादनामध्ये आपल्या चांगल्या प्रकारची वाढ आपल्याला दिसून येते. तर सुरुवातीला तुम्ही या पिक या घटकासोबत एक टॉनिकसुद्धा वापरायला पाहिजे. आता टॉनिक वापर करत असताना आपल्या मार्केटमध्ये अनेक प्रकारचे टॉनिक्स आहेत जे की तुमच्या कृषी सेवा केंद्रावरती चांगल्या प्रकारचे जर उपलब्ध असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. किंवा मी काही माझ्या स्वतःच्या वापरामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगतोय. यामध्ये निर्मल सीड्स कंपनीचं बायोफोर्स नावाचंच एक टॉनिक आहे. बायोफोर्समध्ये सीविड एक्स्ट्रॅक्ट आहे, बी ब्ल्यू ग्रीन अल्गी आहे. आता याचं काम काय करतं शेतकरी मित्रांनो, तर बायोफोर्स हे आपल्या कपाशी पिकावर पान चवडे करणे, पानामध्ये फोटोसिंथेसिस प्रकाश संश्लेषणची जी क्रिया आहे ते चांगल्या प्रकारचं बायोफोर्स हे करत असतं. आणि यामध्ये जर बघायचं म्हटलं शेतकरी मित्रांनो, याऐवजी तुम्ही बायोव्हिटा एक्ससुद्धा वापरू शकता. पी आय कंपनीचं बायोव्हिटा एक्स आहे, मार्केटमध्ये उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो. परंतु हे निर्मल सीड्स कंपनीचं बायोफोर्स डबल या नावाचं मी वापरलेलं आहे, चांगल्या प्रकारचे रिझल्ट देखील आहे. शेतकरी मित्रांनो, हे वापर करत असताना आपल्याला योग्य ते प्रमाणात वापरायचं आहे. या प्रमाणाचा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढू शकता. अशा प्रकारची पहिली फवारणी तुम्ही करा.
यासोबत आता सव्वीस सत्तावीस जो जून चालू आहे, आता सद्यस्थितीला पाऊस चालू आहे महाराष्ट्रामध्ये, कमी अधिक ठिकाणी कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी अधिक असू शकतो, परंतु आपल्या जमिनीमध्ये किंवा आपल्या भागामध्ये जास्त पाणी झालं असेल किंवा वरतून पाणी पडत असेल तर फवारणी थोडी मागे पुढे करा किंवा मग स्टिकर, सिलिकॉन बेस असलेलं स्टिकर तुम्ही यासोबत वापरा, जेणेकरून जे आपण औषधी आपल्या कपाशी पिकावर जो खर्च करत असतो आणि स्टिकरमुळे जो आपल्या कपाशी पिकामध्ये आपण बघू शकतो की या सर्व प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत ते पानावरती पसरत असतात आणि त्या पानावरती पसरून चांगल्या प्रकारच्या आपल्या कपाशी पिकाला ते आंतरप्रवाही ज्या प्रकारचे घटक असतात, जसं की आपलं टॉनिक झालं, कीटकनाशक झालं, आपण एखादं बुरशीनाशक आता सुरुवातीला जर नाही वापरलं तरी चालेल, परंतु ढगाळ वातावरण असलं तर आपल्या सुरुवाती नंतर आपण बुरशीनाशक वापरणं चालू करून देतो. तर शेतकरी मित्रांनो, या प्रकारे तुम्ही स्टिकरसुद्धा वापरू शकता, जेणेकरून हे औषधी वापर करताय तर चांगल्या प्रकारचा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, चांगल्यात चांगल्या प्रकारे तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. ज्या शेतकऱ्यांनी कपाशी लागवड केलेली आहे, जे कापूस उत्पादक शेतकरी आहे, अशा शेतकऱ्यांपर्यंत व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कशा प्रकारचा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, या प्रकारचे मॉलिक्युल्स तुम्ही वापरून आणि पुढची फवारणी कोणत्या प्रकारची घ्यायची आहे, दुसरी फवारणी करत असताना कोणत्या प्रकारची काळजी आपण घेणार आहे ते आपण जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला कृषिमित्र सुरजला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करून ठेवा. आपलाच कृषिमित्र सुरज. धन्यवाद.